मार्क्सनी जेव्हा हा विचार मांडला मार्क्सवादाचा, तेव्हा त्याचं असं म्हणणं होतं की ही कामगारांची क्रांती असेल, ही बंदुकीच्या नळीतून येणारी क्रांती असेल आणि ही जिथे औद्योगिकरण झालंय त्या देशांमध्ये घडून येईल. त्यामुळे क्रांतीचा नायक हा कामगार असेल असं त्यांनी गृहीत धरलं होतं. माओवादात ते स्थान शेतकऱ्यांना देण्यात आलं, म्हणजे कारण चीनमध्ये कुठल्याही प्रकारे औद्योगिकरण नव्हतं, तरी सुद्धा क्रांती का झाली, तर त्यांनी शेतकऱ्यांना क्रांतीचा नायक बनवलं. मुळात विचार तोच, पण त्याच्याकडे बघण्याचे दोन वेगळे दृष्टिकोन. एकीकडे कामगारां कामगार केंद्रित क्रांती म्हणूया, एकीकडे ग्रामीण भागा भागातल्या लोकांवर आधारलेली क्रांती असं म्हणूया. असे दोन प्रवाह त्याच्यामध्ये होते. तो माओचा प्रवाह हा ग्रामीण भागाकडे बघणारा होता.